शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे ज्यांचा पीक नुकसान झालेलं होतं त्यांचा विमा हा मंजूर झालेला आहे. त्यासाठी प्रधानमंत्री प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज केलेला असावा व पिकाचे नुकसान झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर तुम्ही तक्रार नोंदवलेली असावी, त्याचा पंचनामा हा विमा प्रतिनिधी यांच्याकडून झालेला असावा. तर अशा सर्व शेतकऱ्यांना जे पात्र होते त्यांना पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे व हा पीक विमा पुढील आठ ते दहा दिवसांमध्ये शेतकरी यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी ग्वाही कृषी मंत्री यांनी दिलेली आहे.
आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे, शेतकरी रोज बोंबलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी या- ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता.
राहुलजी, स्पेसिफिक
माझं स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, एकतीस मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे बीडीएसवर उपलब्ध. शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये सर्व प्रलंबित मदतीचा निधी वितरित करण्याची कारवाई करण्यात येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय.
मित्रांनो, आपण आशा करूया की सर्व शेतकऱ्यांचे विमा रक्कम ही त्यांना लवकरात लवकर जमा व्हावी. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या अपडेट ह्या देण्यात येतात.